नमस्कार मंडळी, सरोज वर्ल्डमध्ये आपलं स्वागत करते. मी सरोज. आज आपण अंडा मसाला बनवणार आहोत, अगदी हॉटेल स्टाईल, ढाबा स्टाईल. जसा तुम्हाला हॉटेल आणि ढाब्यामध्ये मिळतो त्याप्रमाणे चमचमीत, झणझणीत आणि रसरशीत असा अंडा मसाला आपण आता बनवणार आहोत. त्यासाठी आपल्याला अंडी लागणार आहे. ती मी कुकरमध्ये उकडून घेतलेली आहे आणि त्याचे साल काढून घेतलेले आहे. हे पहा, वरचे साल काढून घेतले, अंडी घेतलेली आहे. आता हा मसाला बनवण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागतंय ते आता पाहणार आहोत. मी साहित्याची तयारी आधीच करून घेतलेली आहे. एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे अनियन चॉपरमध्ये आणि टोमॅटो एक घेतलेला आहे. कांदा आणि टोमॅटो दोन्ही अनियन चॉपरमध्ये मी चिरून घेतलेले आहे. आता कोथिंबीर धुवून स्वच्छ चिरून घेतलेली आहे. जिरं लागणार आहे, लसणाच्या कळ्या आहे 8-10, सुकं खोबऱ्याचे मी काप करून घेतलेले आहे आणि आल्याचा 1 इंच आल्याचा मी छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहे. आता हे जे साहित्य आहे याचं आपल्याला आणि आपल्याला कढीपत्ता देखील लागणार आहे. आणि हे जे साहित्य आहे यातलं साहित्य जे आहे ते आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काही काढून घ्यायचं आहे. त्याचा सुका असा आपल्याला मसाला बनवायचा आहे. त्यासाठी एक मिक्सरचं भांडं मी घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला कढीपत्त्याची पानं टाकायची आहे आणि ज्या 8-10 आपण लसणाच्या कळ्या घेतलेल्या आहे त्या देखील आपण यामध्ये घालणार आहोत आणि आलं जे आपण कापून घेतलेलं आहे ते देखील आपण यामध्ये घालून घेणार आहोत. आता हे जे आपल्याला मसाला बनवायचा आहे म्हणजे सुकं वाटण बनवायचं आहे, त्यासाठी जे खोबरं मी काप करून घेतले आहे ते देखील मी टाकून घेत आहे. यात आपल्याला थोडंसं जिरं लागणार आहे. जिरं टाकून घेतलं की आपण थोडीशी कोथिंबीरसुद्धा टाकणार आहोत याच्यामध्ये. आणि हे सगळे जिन्नस जे आहे ते आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घ्यायचे आहे. अगदी बारीक वाटण वाटून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण अंड्याचे काप करून घेणार आहोत. मी कुकरमध्ये अंडी वाफवून घेतलेली आहे, बॉईल करून घेतलेली आहे. आणि आता याचे आपण असे अर्धे अर्धे काप करून घेणार आहोत. अर्धे काप करून झाले की शेजारील गॅसवरती मी पॅन ठेवलेला आहे. त्या पॅनमध्ये गरम करायला ठेवलेलं आहे आणि गरम होऊन झालं की आपल्याला फोडणीची तयारी करायची. हे पहा, आपण असं सुकं वाटण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मी गॅसवरती पॅन ठेवलेला आहे. त्यामध्ये आपण 1-2 चमचे तेल घालणार आहोत. तेल गरम झालं की त्यामध्ये आपण 2 ते 3 कढीपत्त्याची पानं जी आहे ती घालणार आहोत. म्हणजे आपल्याला कळतं की तेल कितपत गरम झालेलं आहे. आता त्या तेलामध्ये आपल्याला कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर हे सगळं जिन्नस आपल्याला तेलावरती परतून घ्यायचं आहे. कांदा आपण कच्चाच घेतलेला आहे, टोमॅटो देखील कच्चाच घेतलेला आहे. त्यामुळे आपण जेव्हा कांदा टोमॅटो परतू तेव्हा अजिबात घाई करायची नाही आहे. जोपर्यंत कांदा टोमॅटो मॅश होत नाही तोपर्यंत आपल्याला तो परतायचा आहे. तेव्हा आपल्याला आता त्याच्यामध्ये 1 चमचा हळद आणि 2 ते 3 चमचे वार्षिक लाल तिखट आणि गरम मसाला, 1 चमचा गरम मसाला अशा पद्धतीने आपण टाकून घ्यायचा आहे आणि छान हलवून घ्यायचं आहे. हलवून घेतल्यानंतर पूर्ण एकजीव झाल्यानंतर आपल्याला त्याला तेल सुटू द्यायचं आहे. तेल सुटू देण्यासाठी आपल्याला त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. पाणी यासाठी आपण घातलेलं आहे की पॅनला ते चिकटून जाऊ नये म्हणून आपण पाणी घातलेलं आहे. थोडंसं आता आपल्याला झाकण ठेवायचं आहे त्यावरती. झाकण ठेवल्यानंतर त्या तेलाला, त्या मसाल्याला छान तेल त्या मसाल्याला छान तेल सुटणार आहे. आणि तेल सुटून झालं की जो आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये सुका मसाला करून ठेवलेला आहे खोबऱ्याचा, त्यातमध्ये आपण खोबरं, कढीपत्ता, लसूण, आलं, जिरं, कोथिंबीर अशा पद्धतीने आपण सगळे जिन्नस काढून घेतलेले आहे. ते आता आपल्याला यामध्ये टाकायचे आहे. आणि हा मसाला छान परतून झाल्यानंतर अजून कांदा देखील शिजलेला नाही आहे, टोमॅटो देखील शिजलेला नाही आहे. आता आपल्याला तो शिजवून घ्यायचा आहे. त्यासाठी आपल्याला मी थोडासा अंडा मसाला टाकलेला आहे 1 चमचा. आता आपण अंडा मसाला टाकून झाल्यानंतर तो परत परतून घेणार आहोत. परतून घेतला की मग नंतर त्यामध्ये थोडंसं आपण पाणी घालणार आहोत, कारण टोमॅटो आणि कांदा आपल्याला मॅश झालेला पाहिजे आहे. आणि आपल्याला भाजीला मेळ येण्यासाठी, मसाल्याला मेळ येण्यासाठी आपल्याला घाई करायची नाही आहे. आपल्याला ते छान वाफेवरती होऊ द्यायचं आहे. 1 चमचा किचन किंग मसाला देखील मी टाकलेला आहे. तो पूर्णपणे ऑप्शनल आहे, जर नसेल टाकायचा तर नाही टाकला तरी चालणार आहे. आता आपण हा जो सगळा मसाला आहे तो छान हलवून घेणार आहे आणि हलवून झाल्यानंतर त्यामध्ये थोडंसं आपण पाणी घालून परत पुन्हा शिजवणार आहोत. हे पहा, मी हलवून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. आणि मी बनवून दाखवलेली रेसिपी जर तुम्हाला आवडत असेल तर रेसिपीला लाईक करायला विसरू नका. हे पहा, थोडंसं पाणी घालायचं आहे आणि आपल्याला हे वाफेवरती शिजू द्यायचं आहे. का? कारण आपल्याला त्याला तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहतच असाल, छान तेल सुटलेलं आहे मसाल्याला आणि छान चमचमीत असं दिसत आहे. हे पहा, तेल सुटलेलं आहे मसाल्याला. आता आपल्याला मसाला शिजण्यासाठी गरम पाणी घालायचं आहे. मी एका किटलीमध्ये गरम पाणी करून घेतलेलं आहे साईडला, ते आता आपण घालणार आहोत. आपल्याला कितपत मसाला पातळ हवा आहे या अंदाजाने आपण आता यामध्ये पाणी घालायचं आहे. गार पाणी अजिबात घालू नका. या टायमाला आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. गरम पाणी घातलं की भाजीला, मसाल्याला छान तवंग येतात. चवीप्रमाणे आपण मीठ घालत आहोत. मीठ घालून झालं की त्याला छान उकळी येऊ द्यायची आहे आणि त्या उकळीमध्ये आपण बॉईल करून कापून घेतलेली जी अंडी आहे ती या उकळीमध्ये आपल्याला टाकायची आहे. हे पहा, मसाल्याला उकळी आलेली आहे. त्या उकळीमध्ये आपण जर अंडी टाकली तर छान अंडी बॉईल होतात आणि मग नंतर मसाला खूप सुंदर होतो, सुरेख होतो. ही जी रेसिपी आहे ती तुम्ही कुठून पाहत आहात हे मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा आणि म्हणजे मला कळेल की माझी रेसिपी तुम्ही कुठून पाहत आहात. आणि जर माझी रेसिपी आवडत असेल, माझ्या चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असेल तर प्लीज सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका. माझी रेसिपी जर आवडत असेल तर रेसिपी शेअर करायला विसरू नका, लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये ही रेसिपी पाठवा. अतिशय सुंदर अंडा मसाला बनवून तयार आहे. गॅस मी आता बंद केलेला आहे. हे पहा किती छान टेम्पटिंग दिसत आहे. मंडळी, आपण 5000 सबस्क्राईबच्या अत्यंत जवळ आहे, त्यामुळे प्लीज सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका. माझी ही जी रेसिपी आहे ती तुम्ही पूर्ण पाहिली. धन्यवाद.